New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी कोल्हापूर जिल्ह्यात सर्वत्र धुवाधार पाऊस सुरू आहे. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून पंचगंगा नदीची पाणी पातळीमध्ये संथ गतीने वाढ सुरूच आहे असून पंचगंगा नदीची पाणी पातळी रविवारी सायंकाळी एकसष्ट पॉईंट साठ फुटावर पोहोचली होती. नदीवरील वरदविनायक मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पाणी शिरले आहे. इचलकरंजी शहर व परिसरासह धरण क्षेत्रामध्ये धो धो बरसणाऱ्या पावसाने पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये संथ गतीने वाढ होत असून यंदाच्या मोसमामध्ये पंचगंगा नदीच्या पाण्याने तिसऱ्यांदा नदीपात्र सोडले आहे. गुरुवारपासून सुरू असणाऱ्या संततधार नदीची पाणी पातळी इशारा पातळीकडे धाव घेताना दिसत आहे. सध्या इचलकरंजी येथे नदीच्या पाण्याची पातळी एकसष्ट पॉईंट सात फुटावर पोहोचली आहे. रविवारी दुपारी एक वाजता पंचगंगा नदीचे पाणी जुन्या पुलाच्या वरून वाहत असताना दिसत होते. आणखी दोन फुटांनी नदीच्या पाण्याची पातळी वाढल्यास हुपरी, रेंदाळ, कागल या गावांचा इचलकरंजीशी असणारा संपर्क तुटणार आहे. धोधो पसरणाऱ्या पावसामुळे सरीमुळे शहर परिसरातील जनजीवन विस्कळीत झाले असून शहरातील अनेक सखल भागामध्ये पाणी साचलेले दिसून येत होते. त्यामुळे वाहनधारकासह नागरिकांना कसरत करत मार्गक्रमण करावे लागत होते. दरम्यान आपत्ती व्यवस्थापन पथकाने नदीकाठी यंत्रणा सज्ज केली असून पूरप्रवण क्षेत्रातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. तर पूरबाधित होणाऱ्या क्षेत्रातील नागरिकांनीही स्थलांतराची तयारी करण्यास सुरुवात केली आहे.